ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. आज पहाटेपासून कोसळत असलेल्या मुसळधार पावसामुळे मोरबे गावातील रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचले. अनेक ठिकाणी गुडघाभर पाणी साचल्याने याचा त्रास नागरिकांना सहन करावा लागला. पनवेल तालुक्यातील मोरबे गावाजवळ काही किलोमीटर अंतरावर धरण आहे. या धरणातील पाणी जास्त प्रमाणात बाहेर सोडले गेल्याने आणि मुसळधार पाऊस कोसळत असल्याने ही परिस्थिती ओढवली असल्याचे नागरिकांनी सांगितले. रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत असल्याने वाहतूक बंद करण्यात आली होती. काही वाहने देखील या पाण्यात अडकली. राज्यात अनेक ठिकाणी पावसाचा जोर कायम आहे. जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात पावसाचे प्रमाण वाढले आहे. मागच्या दोन दिवसांपासून राज्याच्या विविध भागात जोरदार पाऊस कोसळताना दिसत आहे. अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस झाल्याने पूरस्थिती निर्माण झाली. मुंबई आणि उपनगरासह कोकणातील सर्वच जिल्ह्यात पावसाने जोरदार हजेरी लावली. रायगड जिल्ह्यातही पेण, पनवेल आणि उरण तालुक्यात रात्रभर मुसळधार पाऊस कोसळत आहे. रायगड जिल्ह्यातील बहुतांशी ठिकाणी कालपासून पडत असलेला पाऊस आजही बरसतोय. काळे ढग आणि पावसामुळे संपूर्ण वातावरण अंधारमय दिसत आहे. पेण, पनवेल, उरण, कर्जत या ठिकाणी भातशेती पाण्याखाली जाण्याची भीती या पावसामुळे निर्माण झाली आहे. पूरपरिस्थिती निर्माण झाल्यास भातशेतीसह इतर पिकांचे नुकसान होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. पूरपरिस्थितीमुळे अनेक गावांचा संपर्क तुटण्याची शक्यता आहे. रायगड जिल्ह्यातील बहुतेक ठिकाणी पुढच्या अठ्ठेचाळीस तास पाऊस असाच सुरू राहणार असल्याचा हवामान खात्याचा अंदाज आहे. त्यामुळे जिल्ह्यातील लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. पहाटेपासून कोसळत असलेल्या मुसळधार पावसामुळे पनवेल तालुक्यातील मोरबे गावातील रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात पाणी साचले. अनेक ठिकाणी गुडघाभर पाणी साचल्याने नागरिकांना त्याचा त्रास सहन करावा लागला. मोरबे गावाजवळ काही किलोमीटर अंतरावर धरण आहे. या धरणातील पाणी जास्त प्रमाणात बाहेर सोडले गेल्याने आणि मुसळधार पाऊस कोसळत असल्याने ही परिस्थिती ओढवली असल्याचे नागरिकांनी सांगितले. रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत असल्याने वाहतूक बंद करण्यात आली होती. काही वाहने देखील या पाण्यात अडकली. या वाहनांना येथील नागरिकांनी बाहेर काढून पुढे रवाना केले.